नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चिकन तांबडा पांढरा रस्सा चिकनचा. त्याच्यासाठी मी इथं पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये तेल ओतून घेते. 2.5 चमचे तेल ओतले. तेल गरम झाले, जिरं टाकून घेते. कांदा, कांदा जरा मी तांबूस भाजून घेते. आता कांदा चांगला तांबूस रंगावरती भाजून घेतलाय. आता याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. तेल मी सगळीकडे पसरून घेते पातेल्यात. आता मी याच्यामध्ये चिकन टाकून घेते. मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मीठ टाकून घेते. आता परतून घेते. हळद नाही टाकलेली कारण मी पांढरा रस्सा बनवणार आहे ना. चिकन चांगलं परतून घेते मोठ्या गॅसवरती. आता ताटली ठेवते आणि याच्यामध्ये पाणी ओतते. आता पाणी गरम झाले की पातेल्यात ओतते. आता पाणी गरम झालेलं आहे, पातेल्यात ओतून घेते.
आता अशाच प्रकारे मी चिकन शिजवून घेते. आणि इकडे मी पांढऱ्या रश्श्यासाठी इथे काजू आणि खसखस आणि तीळ घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी पाणी ओतून भिजायला ठेवते. चिकन शिजतंय तोपर्यंत इकडे सगळे मी मसाले घेतलेले आहेत. धने, जिरे, बडीशेप, तीळ, खसखस, सर्व थोडे थोडे गरम मसाले आणि इकडं कांदा, टॅमॅटो आणि खोबरं. आता हे सर्व मसाले मी भाजून घेते. हे तांबडे रश्श्याचा मसाला. तर पांढऱ्या रश्श्यासाठी मी इथं काजू, खसखस आणि तीळ भिजायला घातलेले आहेत. आणि इकडे मी खोबरं घेतलेलं आहे एक वाटी. हे ह्याचे साला सगळे काडे काढून घेतलेले. आता ह्याचं मी दूध काढून घेते. आता मसाले सगळे वाटून झालेले आहेत. चिकन पण आपले शिजले. आता फोडणी द्यायला घेऊ. कढई ठेवली मी गॅसवरती. आधी सुकं बनवून घेते. तेल ओतून घेते. 2 चमचे तेल. आलं लसूणची पेस्ट 1 चमचा. 2 मिनटं मी परतून घेते. आणि हे वाटण केलेला मसाला याच्यामध्ये मी कोथिंबीर घातली आणि मसाला वाटून घेतला. यातले 3 चमचे मी टाकून घेते सुक्याला मसाला. आता ह्याच्यामध्ये घरचा कांदा लसूण मसाला, हळद आणि मिरची पावडर. हळद मगाशी मी टाकली नव्हती ना, आता टाकून घेते. आणि हा गरम मसाला आपण तयार केलेला. आता हे सर्व भाजून घेते.
थोडंसं पाणी ओतून घेते. तर मसाला मी भाजून घेतलाय चांगला. आता ह्याच्यात चिकन टाकून घेते सर्व. चिकन मी काढून घेतले, थोडंसं पाणी ओतून घेते, थोडंसं मीठ. आता परतून घेते चांगलं. तर 2 मिनटं मी याला झाकून ठेवते, म्हणजे मसाले चांगलं असं मिक्स होईल ते. आता चांगलं 4-5 मिनटं मी असं वाफलून दिलंय. आता कोथिंबीर टाकून घेते. आता आपलं सुक्कं चिकन तयार. आता पांढरा रस्सा बनवून घेऊ. आता पातेलं ठेवले, त्याच्यामध्ये तेल ओतून घेते. 1 चमचाने थोडंसं. तेल गरम झालं, याच्यात काळी मिरी टाकून घेते आणि जिरं.
त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट, लसूण चांगलं परतून घेते. आता ह्याच्यामध्ये हे स्टॉक ओतून घेऊ. आणि इकडे खसखस, काजू ह्याची पेस्ट ओतून घेते. खसखस, काजू आणि तीळ. अजून थोडंसं मी ओतून घेते. आता ह्याला उकळी आणते मी. आता उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये हे मी नारळाचं दूध करून घेतलेलं आहे, ते टाकून घेते. खोबरं मिक्सरला फिरवून घेतलं आणि ते फडक्यामध्ये गाळून घेतलेलं आहे. आधी टाकलं ना तर फुटेल म्हणून उशिरा टाकलं दूध. आता मीठ टाकून घेते. आधी पण मी मीठ टाकलेलं आहे, मग थोडंसं टाकून घेतलं. आता अशा प्रकारे आपला पांढरा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण तांबडा रस्सा करून घेऊ. आता तांबड्या रश्श्यासाठी मी पातेलं ठेवलेलं आहे, तेल टाकून घेते 1.5 चमचा.
तेल गरम झालं, आलं लसूणची पेस्ट, आता हे वाटण, बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर, आणि हा बनवलेला गरम मसाला. आता हे मी चांगलं 2 मिनटं परतून घेते. तर मसाला परतून घेतला, लाल मिरची पावडर टाकून घेते, हळद टाकून घेते आणि मसाला घरातला. आता हे परतून घेते. बिना हळदीचा आहे ना, म्हणून आता पण हळद टाकून घेतली मी. आता याच्यात थोडंसं पाणी ओतून घेते. आता हे सर्वच ओतून घेते पाणी. सर्व मसाला मिक्स करून घेते. मीठ टाकून घेते थोडंसं, कारण आधी पण आहे ना टाकलेलं. आता ह्याला उकळी आणून देते. अशा प्रकारे उकळी आल्यानंतर एक 10 मिनटं मी बारीक गॅसवरती शिजवून घेतलं आहे. आता इथं मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, भाकरी बनवते. तवा ठेवला आहे गॅसवरती.
आता मी गोळा तयार करून घेतलाय. व्हिडिओ लय मोठा होईल ना म्हणून मी बंद केला. आता भाकरी थापून घेते. आता भाकरी थापून झालेली आहे. तवा गरम झालाय, भाकरी टाकून घेते. आता ही भाकरीची बाजू भाजून घेते. एक बाजू भाजून झालेली आहे. अशी फिरवून फिरवून मी सगळ्या बाजूने भाजून घेतली भाकरी. आता पालथी टाकते.
अशा प्रकारे आपली भाकरी भाजून तयार. ती भाकरी झाली तोपर्यंत माझी दुसरी भाकरी पण झाली इकडे. आता अशाच प्रकारे मी सर्व भाकरी करून घेते. अशा प्रकारे आपली पांढरा तांबडा रस्सा, सुक्कं चिकन, भात आणि भाकरी थाळी तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.